Tune Pocket dot com.
नमस्कार, मी Namdev Kamble, J M A news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात जे एम ए न्यूज. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाइन्स. मोठी बातमी, कॉ गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. मुंबईकरांचा प्रवास स्वस्त होणार. परिवहन विभागाची बाईक टॅक्सीला परवानगी. महिला सुरक्षेचाही विशेष काळजी. धनंजय मुंडेंनी एकही काम न करता सोळा कोटी अठ्ठेचाळीस लाखांची बोगस बिलं उचलली, सुरेश धस यांचा खळबळजनक आरोप. परीक्षेसाठी शाळेत बुरखा घालून बसण्याचे परिपत्रक रद्द करा, निलेश राणेंची शिक्षण मंत्र्यांकडे मागणी. पुण्यात जीबीएसचा पहिला बळी, सिंहगड परिसरातील छप्पन वर्षीय महिलेचा मृत्यू.
नमस्कार, मी Sunaina Handore, J M N न्यूजमध्ये आपलं सा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण धम्मचेतना बुद्ध विहार, डॉकयार्ड कॉलनी, कांजूरमार्ग या ठिकाणी भांडूप नाका कामगार संघटना यांच्या माध्यमातून माघ पौर्णिमा निमित्त बुद्धपूजा व महाभोजन दा ब- दानाचा सोहळा पार पाडलेला आहे. तर या ठिकाणी कामगार संघटनेचे अ, कार्यकर्ते उपस्थित आहेत. आपण अ, प्रत्येकाचा परिचय घेऊन आज हा जो भव्य दिव्य कार्यक्रम त्यांनी पार पाडला त्याविषयी माहिती जाणून घेऊ.
इकडे या. बोला.
बोला, आज हा जो भव्य दिव्य तुम्ही कार्यक्रम आयोजित केला त्याविषयी तुम्ही थोडी माहिती सांगा, परिचय द्या तुमचा.
माझं नाव गौतम चोपडा धुरंधर,
अध्यक्ष कामगार संघटना.
कामगार संघटनेचा अध्यक्ष. हे आम्ही दरवर्षी पार पाडतोय कार्यक्रम, तर याही वर्षी तसाच कार्यक्रम पार पाडतोय. त्याच्या
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव जगदेव तुकाराम मोरे, अ, संघटनेचा सल्लागार. आज बत्तीस वर्षाची परंपरा आहे. ही परंपरा जपण्यासाठी ज्या भगवान गौतम बुद्धानं आम्हाला हा धम्म दिलेला आहे, बाबासाहेबांच्या माध्यमातून हा धम्म दिलेला आहे. आणि माघी पौर्णिमेला भगवान बुद्धानं सांगितलं होतं की मी माझं महानिर्वाण हे तीन महिन्यानंतर होईल. या दिवशी हा ब- भगवान बुद्धाचा संदेश आज आम्ही आज जपून ठेवला. आणि बत्तीस वर्षाची परंपरा, ज्यांनी हा कार्यक्रम चालू केला त्यांचं नाव आहे पांडुरंग तेलंग. त्या तेलंगच्या माध्यमातून आज हा, हा कार्यक्रम आम्ही आज घडवून आणला. आम्हाला त्रास झालेला आहे असो, पण आम्ही हा दरवर्षी कार्यक्रम असाच घडवून आणू याबद्दल शंका नाही. अशीच माहिती तुम्ही आम्हाला दिलेली आहेस, धन्यवाद.
या भव्य दिव्य कार्यक्रमातून तुम्ही समाजाला अ, काय संदेश देणार आहात?
संदेश आमचा प्रत्येक आमचे जे बांधव आहेत, उपासक उपासक आहेत, त्यांना संदेश असा जाईल की हे जे स्थळ आमचे दिवंगत पांडुरंग तेलंग यांनी जपलेलं आहे, हा जो पर्यटन क्षेत्र जे आहे या बुद्धविहाराला जास्तीत जास्त आणि खूपच सुंदर जेवढं बनवता येईल तेवढा बनवण्यासाठी जे योगदान आहे आम्हाला प्रत्येक धम्म बांधव आणि उपासकापासून प्राप्त होईल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो आणि सर्वांना विनंती करतो की सर्वांनी या या आमच्या स्थळाला, या धम्मचेतना बुद्धविहाराच्या स्थळाला जपण्यासाठी आपापल्या परीने धम्मदान द्यावे. भांडूप कामगार नाका कमिटी या ठिकाणी नेहमी अग्रेसर राहील आणि यापेक्षाही जास्त सुंदर कार्यक्रम करण्याचे आम्ही प्रयत्न करू. आपण नक्कीच या गोष्टीला आम्ही सहकार्य करा आम्हाला, आम्ही अशी विनंती करतो.
कामगार संघटनेच्या माध्यमातून हा भव्य दिव्य असा सोहळा पार पाडण्यात आलेला आहे, तर भविष्यामध्ये कामगारांच्या काय यो- योजना असणार आहेत, कोणी माहिती देईल का याविषयी?
हे जे बुद्धविहार आहे हे naval civilian housing colony Kanjurmarg पश्चिम या विभागात आहे आणि शासकीय वसाहतीत आहे. तर या वसाहतीचा एक भाग म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचा खजिनदार आयुष्यमान सचिन बोरखडे या नात्याने यांना आश्वासित करतो की भविष्यात जेणेकरून जे अनुयायी येतात त्यांना चढण्यासाठी त्रास होऊ नये यासाठी पायऱ्यांचं नियोजन करण्यात येईल. तसेच वर्षानुवर्षापासून हे विहार जे अंधारात आहे ते यावर्षी या चौदा एप्रिलला प्रकाशमय होईल या अनुषंगाने आमचे प्रयत्न चालू आहेत आणि ते आम्ही नक्कीच करून दाखवू, जेणेकरून पुढच्या वर्षी जास्तीत जास्त अनुयायी या माघ पौर्णिमेच्या निमित्ताने या बुद्धविहाराला भेट देतील. कारण हे बुद्धविहार हे एकोणीसशे छप्पन्न साली बांधलेलं आहे, हे आपल्या पूर्वजांनी बांधलेलं आहे, याला खूप मोठा एक वारसा लाभलेला आहे. तर हजारो संख्येने अनुयायी इथं यावेत आणि हे बुद्धविहार विकसित व्हावं हीच माझी संकल्पना आहे.
अजून कोणाला काय बोलायचं? बोला सर, द्या काय परिचय द्या आणि कार्यक्रमाविषयी थोडक्यात माहिती सांगा सर.
मी प्रमोद तेलंग बोलतो. आमचा कार्यक्रम असा चांगला हरवर्षी व्हायला पाहिजे, बस आम्हाला तेवढीच शु शुभकामना आहे बस. काय तर.
नक्कीच सर, कार्यक्रमाविषयी थोडक्यात माहिती द्या.
माझं नाव विजय लक्ष्मण ब्राह्मणे. सगळ्यांना जय भीम. माझं लहानपण इकडे गेलं. मी इथं जसं मला माहिती पडलं, माझ्या वडिलांनी मला सांगितलं, बाबा हे बुद्धविहार आपलं लय जुनं आहे, पूर्वीचे जे माणसं आहेत त्यांनी हे जपून ठेवलं आहे. मी त्यांचे लय आभार आहे, लय म्हणे लय आभार आहेत. आता त्यांच्यासाठी मी जय भीम, ज नमो बुद्धाय.
ताई, आपलं मनोगत व्यक्त करा.
आजचा हा माघ पौर्णिमेचा सोहळा पाहून अक्षरशः मला फार भरून आलेला आहे की खूप कष्ट करून प्रत्येकजण आपलं आयुष्य, आपलं उ- उपजीविकेचं साधन जे आहे कष्ट करणं, सगळं आपण मेहनत करून पुढे जात असतो. पण ती मेहनत करत असताना आपल्या धम्माविषयी, बाबासाहेबांच्या चळवळीविषयी जे आपण जागृत आहोत, ते आज मला भांडूप कामगार संघटनेच्या या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांकडे बघून, लांबून लांबून आलेल्या महिलांकडून, बालिकांकडे बघून मला ते जाणवतंय की खरंच धम्म चळवळ, बाबासाहेबांची चळवळ ही आपल्या कामगारांमध्येच अजून जागृत आहे. ती आज मी बघितली आणि ते बघून मला खूप भरून आलं. आणि मग ते आपल्यालाही असं वाटतं की खरंच तेव्हा एकोणीसशे छप्पन्नमध्ये हे विहार आपल्या पूर्वजांनी बांधले की जिथे आपल्याला कसली उजागरी होती. त्या काळात त्यांनी बुद्धांचं, बाबासाहेबांचं मानाने डोल्याने उभं राहणारं बुद्ध विहार बांधलं. तर आता आपण शिकले सवरलेले आहोत, उच्च पदाला आहोत, तर आपण जे माझ्या मिस्टरांनी सांगितलंय, माझ्या पतींनी सांगितलंय की पुढच्या वर्षी आपण धूमधडाक्यामध्ये maghi Purnima साजरी करायची आहे आणि जे वयस्कर आहेत, वृद्ध आहेत, त्यांना चढण्यासाठी व्यवस्थित पायऱ्या वगैरे सगळ्यांसाठी सुखसुविधा आपण उपलब्ध करून देण्याचा आपण संकल्प आज करूया आणि पुढच्या वर्षी अधिक चांगल्या हजारो संख्येने अनुयायी इथे येऊन भेट दिली पाहिजे. कारण बाबासाहेब बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वी सरां सगळ्यांना दुःखाच्या मार्गातनं उजेडाकडे नेलं. बाबा सम्राट अशोकांनी सगळ्यांना प्रकाश दिला, सगळ्यांना धम्माचं ज्ञान दिलं आणि नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ज्ञानाकडे नेलं, बुद्धांचा धम्माचं ज्ञान आपल्याला दिलं. तर आपण आपल्या मुलांना, पुढच्या पिढीला देखील बुद्धांचं ज्ञान दिलं पाहिजे आणि त्याकरता बुद्ध विहारांचा विकास झाला पाहिजे, हे हे मी सांगते. आणि आज सर्वांना माझ्याकडनं आणि माझ्या कुटुंबाकडनं सर्वांना माघ पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि कामगार संघटनेच्या सर्व पदाधिकारी, त्यांचे फॅमिली, त्यांच्या कुटुंबांना मी शतशः आभारपूर्वक वंदन करते. जय भीम.
जे एम एच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना या पुढील येणाऱ्या कार्यक्रमाबद्दलही सदिच्छा. आपल्या सर्वांची आज जो हा जो महा महा दिव्य कार्यक्रम के आज या ठिकाणी माननीय सुनीता कासारे मॅडम आहेत, तर त्यांचंही आपण मत जाणून घेऊया या कार्यक्रमाविषयी.
आम्ही सर्वांना पहिल्यांदा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज मी इथे आले, मी दरवर्षीच येत असते, पण इथे आल्यानंतर एक मनाला ना खूप आनंद मिळतो, कारण ह्या एवढ्या जंगलामध्ये असताना देखील हे चेतना विहार तरीसुद्धा खूप लांब लांबून लोक येत असतात आणि हे एक असं प्रेरणास्थान वाटतं की इथे गेल्यावर काहीतरी एक प्रेरणा मिळते, सर्वांनाच मिळते, पण मला तर मिळतेच मिळते, कारण मी दरवर्षी येते. पण आल्यानंतर थोडंसं कुठेतरी मनाला वाईट वाटतं की येताना ज्या पायऱ्या आहेत त्या चढताना आम्ही चढू शकतो, पण जे वयोवृद्ध माणसं असतात त्यांना ते चढता येत नाहीत.
आणि एवढं चांगलं असं वाटतं की हे पर्य म्हणजे कुठलं तरी चांगलं प्रेक्षणीय स्थळ आहे असं वाटतं. पण इथे आल्यानंतर त्या वयोवृद्ध माणसांना बघितल्यावर मनात दुःख होतं. तर हे होईल तर खूप चांगलं होईल. हे सगळं मिळून, सगळ्यांनी मिळून जर आपण केलं ना तर ते नक्कीच होईल.
आपल्या आपल्या बुद्धविहारामध्ये आपल्या आपल्या वर्गणी काढायची आणि
हां, आणि ह्याच्यासाठी मी प्रयत्न करेन. ज्या ज्यावेळी मी ज्या ज्या विहारात जाईन तिथे मी धम्मदान गोळा करेन आणि हे जास्तीत जास्त सर्वांकडूनच धम्मदान गोळा करून हे जास्त जास्त चांगलं विहार होईल. आणि लोक खूप खूप लांबून येत असतात, त्यांची हलगर्जी प म्हणजे त्यांना कुठेही असा अडथळा येणार नाही. आणि माझ्या सर्व बौद्ध बांधवांना मी सांगते, तुम्हीही हा संदेश लोकांपर्यंत पोचवा, आपल्या बहुजन समाजापर्यंत पोचवाल अशी मी तुम्हाला नम्र विनंती करते. जय भीम. अजून एक हॅलो.
आणखीनही काही उपासिका या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण जाणून घेऊया त्यांचं देखील मत.
ए बोल कल्पना, बोल आपल्याला काय, बोल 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 ना.
काय बोलू?
आपण वर्गणी काढून देऊया ना मंदिरामध्ये.
आम्ही आम्ही विहारातून सगळे जमा करून पैसे हे करून दहा दहा महिला सगळीकडे जाऊन सनी आम्ही धम्मदान गोळा करू आणि ह्या विहाराला मदत करू. कांजूर, आपलं कांजूर महिला मंडळ, हा रमाबाई महिला, माता रमाई महिला मंडळ.
या ठिकाणी विविध महिला मंडळाच्या महिला उपस्थित आहेत, आपण प्रत्येकीकडनं जाणून घेऊया त्या कुठल्या ठिकाणाहून आलेल्या आहेत.
आम्ही कांजूरगाव, आमचं महिला मंडळ चाळीस महिलांचं महिला मंडळ आहे. आम्ही हर विहारात जातो, वंदना घेतो आणि खूप चांगलं मार्गदर्शन सांगतो. आता आम्हाला हे बघून असं वाटलं की आम्ही पण इथे दान करून दहा दहा महिला अशा जर हर एरियातल्या निघल्या तर आपलं धम्मदान होऊन असे हे विहार बांधू शकतात. तर हे सगळ्यांनी असं करायला पाहिजे मार्गदर्शन, तर मग हे विहाराला हे होईल. शिड्या नाही आहेत असं वाटतं की कसं म्हातारे मा म्हातारे माणसं कशी येतील, पाणी पण नाही आहे, मग तेच आम्हाला खेतना वाटते. जय भीम, नमो बुद्धाय.
या ठिकाणी धम्म बांधवांनी आपल्या काही समस्या देखील सांगितलेल्या आहेत. नक्कीच नक्कीच हे या ठिकाणचे जे आयोजक आहेत यांच्या ज्या समस्या आहेत, येणाऱ्या पुढील जो कार्यक्रम असणार आहे त्यावेळेस ह्या समस्यांचे निवारण करण्याचा प्रयत्न करतील. या कार्यक्रमाचे आयोजक आहेत भांडूप भांडूप कामगार नाका आणि नक्कीच ते प्रयत्नशील राहतील की पुढच्या वेळेसचा जो कार्यक्रम असेल त्या ठिकाणी या ठिकाणच्या आपले जे बांधव आहेत धम्म बांधव, त्यांना कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारचा येण्यासाठी त्रास होणार नाही. आज आपण धम्मचेतना बुद्ध विहार, डॉकयार्ड रोड, कांजू कांजूरमार्ग पश्चिम या ठिकाणी जे धम्मचेतना बुद्ध विहार आहे याची स्थापना एकोणीसशे छप्पन्न साली झालेली आहे. आज या ठिकाणी भांडूप नाका कामगार संघटना संलग्न निम संघटना यांच्या विद्यमाने maghi Purnima बुद्धपूजा व महाभोजनाचा सोहळा पार पाडण्यात आलेला आहे. सर, तुम्ही या जो भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी घेतलात, याच्या माध्यमातून समाजाला तुम्ही काय माहि काय माहिती देणार आहे?
जय भीम, धन्यवाद. हा जो दरवर्षाचा कार्यक्रम आहे या ठिकाणी आज पस्तीस वर्षापासून धम्मचेतना बुद्धविहारावरती ला हजारोच्या संख्येने लोक येत असतात आणि माघ पौर्णिमेनिमित्त या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या या मा माघ पौर्णिमेच्या द तथागत भगवान बुद्धाची जी पौर्णिमा आहे याचं महत्त्व या ठिकाणी लोकांना माहिती आहे आणि त्यामुळे लोक इथे दरवर्षी मोठ्या संख्येने इथे उपस्थित असतात. आणि आता आपण बघत असाल की हे धम्मचेतना बुद्धविहार आहे, आता तरी सध्या त्याची परिस्थिती एवढी काही खास नाही आहे आणि आज या ठिकाणी ला हजारोच्या संख्येने उपस्थित असणारे आमचे उपासक उपासिका इथे येऊन त्यांनी या बुद्धविहारा बुद्धविहाराचं प पुनर्वसन करण्यासाठी आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी बरेच आमचे खासदारांची मुलगी राजोलताईसुद्धा येऊन गेलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचे सतीश भाऊ आहेत, त्यांची मिसेस जयश्रीताई येऊन गेलेले आहेत आणि आणि बरेच न कार्य करणारे जे कार्यकारी मंडळ आहेत या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहेत. तर मी या विहाराबद्दल एवढं सांगेल की हा जो पस्तीस वर्षापासूनचा जे विहार आहे आणि जे उपासक उपासिका आहेत भांडूप ते फुलेनगर असो, डॉकेट कॉलनीचा याच्यामध्ये देखील मोठा सहभाग आहे, कारण डॉकेट कॉलनीचे बरेच जे अधिकारी आहेत ते देखील आमच्या या कार्यक्रमाला बरेच मदत करत असतात आणि त्यांचे जे परमिशन त्यांच्या परमिशनने जे काम होत असतं. आणि भांडूप कामगार नाका प्रत्येक कार्यक्रम म्हणजे नाकाचे आमचे भांडूप कामगार नाकाचे अध्यक्ष असतील, धुरंधर साहेब असतील, त्याचप्रमाणे मोहाडे साहेब असतील, त्याप्रमाणे भगवान आयरे असतील, वसंत तेलंग असतील, वसंत वले असतील आणि तेलंग साहेबांचे मुल मुलगा र पांडुरंग तेलंग यांचा मुलगा र रतन तेलंग आणि त्याचप्रमाणे इतर कार्यकारी मंडळी म्हणजे आवर्जून आणि स्व इच्छेने या ठिकाणी भरपूर मेहनत घेत असतात आणि दरवर्षी लोकांकडून आपल्या समाज बांधवांकडून धम्म धम्मदान जमा करून या ठिकाणी भोजनाचा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करत असतात. परंतु या ठिकाणी पाण्याची आणि लाईटीची टंचाई असल्यामुळे या ठिकाणी आमच्या येणाऱ्या भाविकांची खूप गैरसोय होत असते. परंतु यावर्षी म्हटलं म मात्र डॉकेट कॉलनीतल्या सर्व जे मंडळ आहे आणि ज्यांच्या अंदरमध्ये धम्मचेतना बुद्धविहार येतं त्यांनी आता देखील आश्वासन दिलेलं आहे की या वर्षी म्हणजे या रविवारपासून आम्ही या ठिकाणी एक उत्तम कार्य आता सुरू करणार आहे. पाण्याची व्यवस्था आणि लाईट पाण्या लाईटाची व्यवस्था, त्याचप्रमाणे आमचे समाजसेवक काशीनाथ इंगळे साहेब आहेत, इंगळे साहेबांनी देखील या ठिकाणी जे लागणारं मटेरियल आहे, जे पायऱ्या बनवण्यासाठी जे रेती सिमेंट वगैरे सगळं लागणार आहे हे त्यांनी द्यायचा इथे संकल्प केलेला आहे, त्यांनी ते मान्य केलेलं आहे. अशा अनेक धम्म बांधव या बुद्धविहाराच्या पुनर्वसना पुनर्वसनासाठी स्वतःहून पुढे येत आहेत. आम्ही असे आपल्या बांधवांना विनंती कर की या ठिकाणी जर ज्या कोणाला धम्मदान आपल्या प परीने करता येईल त्या त्यांनी आपलं धम्मदान या ठिकाणी करावं आणि हे बौद्ध विहार जे आहे हे अवाढव्य करून या ठिकाणी एक विपश्यना केंद्र चालू करायचं, लवकरात लवकर चालू करण्याचा प्रयत्न चालू आहे. तेव्हा आपण धम्म बांधवांनी कृपया मी आप आपणा सर्वांना विनंती करेल. मी भीमराव तायडे, त्याचप्रमाणे पांडुरंग तेलंग साहेब जे माजी अध्यक्ष होते आणि त्याचप्रमाणे ते व फुले आंबेडकर विचार मंचचे देखील अध्यक्ष होते, ते आज आपल्या हयातीत नाही आहेत. त्यांच्या प्रयत्नांना नक्कीच यश येईल. आप आपण सर्वांनी जर धम्मदान आणि जो प्र प्रयत्न केले या बुद्धविहाराला सुंदर आणि चा व्यवस्थित बनवायचं तर नक्कीच सुंदर होईल. धन्यवाद. Thank you. Jai Bhim.
कामगारांच्या हक्क अधिकारांसाठी भविष्यात आपल्याकडून काय योजना असतील सर?
कामगारांच्यासाठी बघा, ज्या सरकारमान्य जे घोषणा आहेत त्या आता नाका कामगार कमिटीचे जे अध्यक्ष आहेत धुरंधर साहेब, गौतम धुरंधर साहेब, तेलंग साहेब आणि आपले भगवान आहिरे वगैरे, मोहाडे वगैरे, त्यांचं काम चालू आहे की कामगाराच्या माध्यमातून इथून देखील काहीतरी रोजगार उपलब्ध करण्यात येईल त्यांच्यासाठी. आणि या बुद्धविहाराचं जर समजा विपश्यनामध्ये केंद्र केंद्र झालं, विपश्यना केंद्र, तर या ठिकाणी देखील आम्ही पर्यटन क्षेत्र म्हणून या ठिकाणी आम्ही यांना करण्याच्या तयारीमध्ये आहोत आणि याच्या पाठीमागे आम्हाला कॉलनीमध्ये सर्वांचं सहकार्य पण आहे आणि त्यांची परमिशनही आम्हाला मिळालेली आहे. आणि मी कामगार बांधवांचं तर जास्त ठिकाणी जास्त अभिनंदन करेल, त्यांचं खरं खरंच ते अभिनंदनाचे पात्र आहेत, कारण की कमी कमी वीस ते पंचवीस दिवस अगोदरपासून ते लोक या तयारीला लागत असतात, धम्मदान गोळा करत असतात आणि धम्मदान गोळा करून या ठिकाणी जो कार्यक्रम भव्य दिव्य कार्यक्रम साजरा करतात यांच्यासाठी खरं म्हणजे ते त्यांच्या हार्दिक हार्दिक स्वागताचे पात्र आहेत असं मी आपणास सांगतो. आणि नक्कीच कामगारांच्या या प्रयत्नांना आम्ही शुभेच्छा देऊ आणि आम्ही त्यांचा मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद सर. आपण पाहू शकता या ठिकाणी जे धम्मचेतना बुद्ध विहार आहे, एकोणीसशे छप्पन्न साली याची स्थापना झालेली आहे आणि या ठिकाणी खूप सकाळपासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये बुद्ध बांधवांची खूप चांगल्या प्रकारे खूप चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाला प्रतिसाद मिळालेला आहे. जे एम नि जे एम ए न्यूजच्या माध्यमातून आम्ही देखील तुमच्या या कार्यक्रमाला कार्यक्रमासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. मी Sunaina Handore, J M A news reporter, सह कॅमेरा सह कॅमेरामन दीपक गमरे. धन्यवाद.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.